संभाजीनगर या ठिकाणी आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. 5 वाजेनंतर या प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत. मात्र प्रचार करण्याऐवजी या ठिकाणी हे कार्यकर्ते राडा करतायत आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आता नेमकं संभाजीनगरमध्ये चाललंय का असा प्रश्न निर्माण होतोय, कारण चंद्रकांत खैरेंच्या प्रचारासाठी या ठिकाणी ठाकरे गटाकडून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जात होतं.
सैनिकांच्या वाटेला कोणी जाऊ नये, नाही तर पार्श्वभागाला पाय लावून पळण्याची वेळ अंबादास दानवेंवर येईल.
सर, अंबादास दानवेंनी असं एक वक्तव्य केलं आहे, पाहायला गेलं तर आता एक रॅली होती, निवडणुका चालू आहेत, राज्याचे विरोधी पक्ष नेते आहेत अंबादास दानवे, त्यांच्याकडून असं एक वक्तव्य होतं की जर का आमच्यावरती कोणी हात उचलला तर आम्ही हात तोडू, अशी भाषा अंबादास दानवे करतात, कसं पाहता याकडे?
नाही, ते maharashtra सैनिकांशी बोलतायत ते त्यांनी लक्षात ठेवावं. आम्ही काय काँग्रेससारखे लेचेपेचे नाही आहोत. दादागिरी त्यांच्याकडे, आमच्याकडे नाही करायची. इथे त्यांना आठवण असेल अंबादास दानवेंना, 2007 मध्ये maharashtra सैनिकांनी यांना पळवून पळवून मारलेले आहेत. त्यामुळे आमच्या वार्तेत नाही पडायचं. तुम्ही एक हात तोडाल तर आम्ही तुम्हाला मग जायला लागेल कोणाच्या तरी खांद्यावरनं, हे पण त्यांनी लक्षात ठेवावं.
शेवटचा एकच महत्त्वाचा प्रश्न, लोकसभेला मनसेने महायुतीला पाठिंबा दिलेला आहे, आगामी विधानसभा निवडणुकीत काय नेमकी भूमिका असेल?
विधानसभा आल्यावर सांगू.
खूप खूप धन्यवाद Saam टीव्हीशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामॅन नितीन सह मी सूरज मसूरकर, saam TV, Mumbai.
या ठिकाणी Sandip Deshpande Saam टीव्हीला ही प्रतिक्रिया दिलेली आहे. मनसेचे कार्यकर्ते आणि आम्ही लेचेपेचे नाही होत असं सुद्धा या ठिकाणी Sandip Deshpande म्हणतायत. एकूणच आपण पाहतोय संभाजीनगरमध्ये हा जो राडा झाला त्यावर सुद्धा त्यांनी यावेळी प्रतिक्रिया दिलेली आहे. तर मनसेच्या कार्यकर्त्यांच्या अंगावर कुणी गेलं तर त्यांना शिंगावर घेण्यासाठी सुद्धा आम्ही मागे पुढे पाहणार नाही असं Sandip Deshpande यांनी यावेळी आपल्या वक्तव्यातून म्हटलेलं आहे. एकूणच आपण पाहतोय संभाजीनगरमधली ही दृश्य. संभाजीनगरमध्ये आज खरं तर प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि आजच्या शेवटच्या दिवशी राडा झाला.